शिवसेना मदका मोहने आणि जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था आयोजित मोफत महाआरोग्य नेत्र तपासणी शिबिर व मोफत चष्मे वाटप शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला सुमारे सहाशे पन्नास नागरिकांनी या योजनेचा लाभ घेतला त्यापैकी पंचावन्न नागरिकांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेची गरज असून त्यांची मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे असे यावेळी शाखाप्रमुख रोहन कोट म्हणाले याप्रसंगी शहरप्रमुख रवी पाटील विधानसभा संघटक मयूर पाटील प्रमुख अंकुश जोगदान प्रमुख रोहन पांडुरंग कोर माजी नगरसेवक मोहन उगले विद्याधर भोई महिला जिल्हा संघटक छायाताई वाघमारे विभाग प्रमुख नाना काटकर राम तरे प्रमुख राजेश पाटील प्रभात मिश्रा स्वामी युवा सेना शहरप्रमुख दिनेश निकम राजेश वाघमारे पप्पू कांबळे चेतन काबरे आशिष धिवत तसेच सर्व शिवसैनिक कार्यकर्ते पदाधिकारी व महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी या महा महाआरोग्य शिबिराला मोठ्या संख्येने नागरिकांनी लाभ घेतला आमच्या या पोना विभागीय शाखा व जिजाऊ संस्था यांच्या यांच्यामार्फत आधी आपल्या पुणे परिसरामध्ये आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे आपण बघतो सकाळी दहा वाजल्यापासून इथे लाभ घेण्यासाठी या परिसरातील हजारो नागरिक इथे उपस्थित आहेत आणि ह्या शिबिरामार्फत जो आरोग्य शिबिर आयोजित केलेला आहे याच्यामध्ये सर्व सुविधा विचारू संस्थेमार्फत इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत तसेच या शिबिर आयोजित करण्यासाठी इथे चौदा नंबरचे आमचे शिवसेनेचे शाखाप्रमुख रोहनजी खोट तेरा नंबरचे राजेश जी पाटील तसेच येथील प्रमुख अंकुशजी जोगदंड आणि या परिसरातील विभाग प्रमुख रामशेठ टरे व नाना कटकर आणि सर्व येथील महिला आघाडी युवा सैनिक या सर्वांनी मिळून हा महाआरोग्य शिबिर आयोजित केलेला आहे या सर्वांचे मी आमच्या कल्याण शहर शाखेतर्फे अभिनंदन करेल की आपल्या या मुविभागीय शाखेमार्फत आपण असे कार्यकर्ता कार्यकर्ता जे आपला पक्ष आहे शिवसेना हा नेहमीच ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत असतो त्याचप्रमाणे आपल्या आप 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 पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब व युवा सांसद व ज्यांच्यामार्फत श्रीकांत शिंदे फाउंडेशन मार्फत पूर्ण महाराष्ट्रात म्हणजे पूर्ण देशात आरोग्य शिबिर आयोजित केले जातात असे आमचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाने व आमदार पिशोराथ साहेब यांच्या सहकार्याने आज महा महाआरोग्य शिबिर इथे आयोजित केलेलं आहे खरंच एक आनंदाची गोष्ट आहे की आपल्या परिसरामध्ये आपल्या या रुग्णांना असो बालकांना असो या शिबिरा हे संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे तुम्ही आज सकाळपासून बघा जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोकांनी आतापर्यंत शिबिराला भेट दिलेली आहे त्या ठिकाणी शस्मे वाटप हा मोफत दिलेला आहे आणि नागरिकांशी दुःस्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या शिबिराला भेट मिळत आहे शिवसेनेचे एक वृह वाक्य आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या बृत वाक्यावरच आम्ही आज या ठिकाणी कार्य करत आहोत शिवसेनेचं कार्य हे एकदम मोने विभागामध्ये जोरात चालू आहे आणि सामान्य लोकांना त्याचा एक खूप आपला त्याचा लाभ भेटत असतो